57 वाहिनी सीमा सुरक्षा दलातील कॉन्स्टेबल सोनवणे स्वप्नील सुभाष यांचा सीमा प्रहरी कर्तव्य बजावत असताना विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला आहे. त्यांचे पार्थिव सैनिकी सन्मानाने मूळ गावी गुढे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथे दाखल झाले. अंत्यसंस्कारासाठी संपूर्ण तयारी नातेवाईक, ग्रामस्थ आणि आजी माजी सैनिकांकडून गुढे जुवार्डे फाट्यावर करण्यात आली होती. शहीद जवानाच्या अंत्यविधीसाठी गावकऱ्यांची सेना तैनात झाली होती. जवानाचे पार्थिव गावात आल्यावर तिरंगी झेंड्याने मानवंदना देऊन मिरवणूक काढून गुढे जुवार्डी फाट्यावर बंदुकीच्या गोळ्यांची फेऱ्या झाडून सलामी देऊन अतिशय शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी लोकप्रतिनिधी, आजी माजी सैनिक, पोलीस, नातेवाईक, हितचिंतक व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.